नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकारणात एवढ्या वेगवेगळ्या घडामोडी घडतायत की प्रत्येक गोष्टीवर vatratika करण्याचा मोह होतोय. मुंबई नवी मुंबईला जोडणाऱ्या एक अटल सेतूचं उद्घाटन काल पंतप्रधानांच्या हस्ते झालं, पण कुठंतरी खुसपट काढायचं हा आता चंग बांधलेल्या uddhav thakare यांच्या गटानं तिथं कुठं अटल बिहारींचं छायाचित्र नव्हतं, फोटो नव्हता किंवा उल्लेखही झाला नाही असा एक टोमणा मारलेला आहे. आता उद्धव ठाकरेंनी ठरवलं म्हणून नरेंद्र मोदी आधीच काळाराम मंदिरात जाऊन आले असं काहीसं एक वक्तव्य केलंय. थोडक्यात काय, विकास कामांना सहकार्य करायचं नाही आणि प्रत्येकामध्ये मिठाचा खडा टाकायचं तत्व ठाकरे गटानं ठरवलेलं दिसतंय. ऐका तर ही झाली पार्श्वभूमी. आजची vatratika आहे, तिचं शीर्षक आहे पाचवीला पुजला आळस बेफिकिरीचा कळस. पाचवीला पुजला आळस बेफिकिरीचा कळस. रोज बाजार उठतोय बेफिकिरीनं कळस गाठलाय, अंगात बहुतेक पाचवीला पुजलेला आळस साठलाय. म्हणे सही नव्हती म्हणून मराठा आरक्षण फेटाळलं, तारीख विसरली म्हणून घटनेचंच अस्तित्व हेटाळलं. पक्ष गेला निशाणी गेली मनाला खंत वाटत नाही, सारखं नुसतं म्हणायचं दिल्लीचे तळवे चाटत नाही. उबाठा म्हणताच टीका शिव्या शापांचे ढीग खणणार, तुम्ही डिवचायचं नाही आम्ही मात्र मिंधे म्हणणार. आता अकबराची नवरत्ने आठवू लागली आहेत. आता अकबराची नवरत्ने आठवू लागली आहेत, गुण उधळून मातोश्रीवर पाठवू लागली आहेत. खाजगी कंपनीचा आता प्रत्येक जण नोकर झालाय, खुशमस्करी माझीच लाल म्हणत थेट जोकर झालाय.
तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना, इतर ग्रुप्सना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया आणखी एका असाच छोटासा राजकीय विषय घेऊन. मनापासून धन्यवाद.